5 जून 2025. चालू घडामोडी. 1. IPL 2025चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? उत्तर RCB, उपविजेता पंजाब किंग्ज. 2. अनुसूचित जमातींसाठी आता स्वतंत्र आयोग नुकतेच कोणत्या राज्याने स्थापन करण्याची मान्यता दिली आहे? उत्तर महाराष्ट्र. 3. जागतिक सायकल दिन 2025ची थीम काय होती? उत्तर Cycling for a sustainable future. 4. पहिला आंतरराष्ट्रीय हिमनदी संरक्षण संमेलन 2025 कोठे आयोजित करण्यात आले होते? उत्तर तजाकिस्तान. 5. कोणता कोणता देश आपल्या विरुद्ध देशाचे ड्रोन लेझरने पाडणारा जगातील पहिला देश ठरला आहे? उत्तर
इस्रायल.
6. युनायटेड नेशन टुरिझमची पहिली महिला महासचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर इस्रायल. 7. IATA world air transport परिषद 2025चे आयोजन कोठे करण्यात आले होते? उत्तर नवी दिल्ली, 42 वर्षांनी. 8. दरवर्षी खीर भवानी मेळा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आले आहे? उत्तर जम्मू आणि काश्मीर. 9. ली जे म्यांग यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत विजय झाला आहे? उत्तर दक्षिण कोरिया. 10. कोणत्या राज्य सरकारने गुणवंत विद्यार्थ्यांसाठी सुपर 100 कार्यक्रम सुरू केला आहे? उत्तर उत्तराखंड. 11. ऑपरेशन स्पायडर वेब कोणत्या देशाने सुरू केले होते? उत्तर युक्रेन. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका.